हॅलो, नमस्कार. मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. ट्रिपवरून आले आणि आल्यानंतर खूप ज्या तुम्ही जे प्रश्न विचारले त्या प्रश्नांची उत्तरं, ट्रिपवरून काय शॉपिंग केली आणि काही गोष्टी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. पहिले तर ही ट्रिप बुक केली होती आम्ही ऑगस्टमध्ये आणि त्याचं पॅकेज जे आहे ते वेगवेगळं आहे. जसं तुम्ही ही ग्रुप टूर होती आणि नेहमी मी लेडीज स्पेशलमधून गेलेली आहे. ग्रुप टूरमधून जाण्याचं कारण एकच होतं, कारण खूप अनुभवी लोक असतात आणि मला एक्सपिरियन्स करायचा होता, कारण तिथे सोलो मी जाणार होते एकटे. तर माझ्या जर व्याख्येने बघाल तर सोलो ट्रिपची व्याख्या वेगळी की जिथं तुम्ही एकटेच जाता, एकटेच सगळं मॅनेज करता. इथे मी एकटीनेच मॅनेज केलेलं आहे, कारण मी एकटी अशी ट्रिपवरती गेले नव्हते. सो माझ्यासाठी ही माझी सोलो ट्रिपच होती. बाकी एकटीनं कधी असं जाईन हे मला काय वाटत नाही, कारण तेवढं मी रिस्क कुठल्या गोष्टींसाठी नाही घेऊ शकत. ग्रुप टूरमध्ये एक मजा असते आणि ही मी वीणा वर्ल्डसोबत केली होती, त्याच्यामुळे मला सिक्युरिटीचं टेन्शन नव्हतं, खाण्यापिण्याचं टेन्शन नव्हतं, कुठले प्लेस वगैरे कसं व्हिजिट करायचं, कसं मॅनेज करायचं याचं टेन्शन नव्हतं. फक्त आणि फक्त आपण एकटीने चाललोय आणि नवीन लोक आहेत ज्यांना मी कधीही ओळखत नाही आहे, पण तो एक्सपिरियन्स खूप चांगला होता, कारण व्यक्ती तितक्या प्रकृतीने जे लोक मला ह्या ट्रिपमध्ये भेटले खूप छान होते. म्हणजे काही बँकर होते, काहींचे म्हणजे सगळे चांगले वेल मॅनर्ड आणि त्याच्यानंतर ते त्यांचे अनुभव, कारण ट्रिपमधून जाताना आपण एकमेकांशी बोलत जातो आणि त्यांनी मला कुठेही फील करून दिलेलं नाही की मी एकटी आलेली आहे ट्रिपला. म्हणजे अगदी फॅमिलीसारखं, एकतरी फॅमिली होती, त्यांच्या दोन मुली होत्या, त्यांनी तर मला खूप म्हणजे खूप हे केलं, सपोर्ट केला. त्यानंतर एक डॉक्टर कपल होतं रत्नागिरीचं, त्या मॅडमनी तरी खूप कौतुक केलं आणि खूप म्हणजे खूप छान लोकं मिळाली ट्रिपमध्ये. खूप सगळेच छान होते, मस्त होते, स्वभावानं खूप सुंदर होते सगळे. तर हे असं होतं. आणि ट्रिपचं जर पॅकेज म्हणाल तर मी वीणा वर्ल्डसोबत ही तिसरी ट्रिप होती आणि त्यांचं माझ्याकडे कॉन्टॅक्ट नंबर आहे, जे मॅनेजर आहेत ते किंवा जे बुकिंग करून घेतात. भांडूपच्या इथे मी ऑफिसमध्ये जाऊन बुकिंग केलं होतं, त्यांचा ॲड्रेस हवं तर मी देईन. मग तुम्ही त्यांचं पॅकेज आणि बाकी सगळ्या गोष्टी, कारण ट्रिपनुसार ते वेगवेगळे असतात, तर मी तुम्ही स्वतः जाऊन तिथे चौकशी करू शकता, तर ते मी देईन. आता ट्रिपमध्ये म्हटलं तर तुम्हाला जे राहणं असतं ते फोर स्टार फाईव्ह स्टारमध्येच देतात. नाश्ता, खाणं पिणं, व्हिजिटिंग, साईट सीइंग जे असतं ते त्यांनीच पैसे भरतात, ट्रॅव्हलिंगचे सगळं त्यांच्याकडे असतं. फक्त आणि फक्त तुम्ही शॉपिंग जी करता ती तुमची स्वतःने करायची आहे. पण एक्स्ट्रा जर साईट सीइंग करायचं झालं तर तेही ते करवतात. आता जसं ह्या ट्रिपमध्ये आमचं झालं की ऑफिसकडून त्यांना आलं की एक्स्ट्रा साईट सीइंग आहे ते तुम्ही करा, तर मग तेही झालं. आणि टूर मॅनेजर बेस्ट, कारण वीणा वर्ल्डचे तिन्ही ट्रिपमध्ये टूर मॅनेजर जे होते अतिशय नम्र, पोलाईट, खूप केअरिंग आणि खूप काळजी घेणारे. कारण आमच्या ट्रिपमध्ये असं झालं की एक मॅडम होत्या आणि त्यांना अचानक चक्कर आली बोटिंग करताना, तर ते एवढी त्यांनी काळजी घेतली होती. इवन मला मला माझी रूम पण चेंज करून हवी होती, तर त्यावेळीसुद्धा म्हणजे अगदी क्विक टेन मिनिट्समध्ये सगळ्या गोष्टी झाल्या. तर ती एक गोष्ट वाखाणण्याजोगी आहे वीणा वर्ल्डमध्ये आणि मला चांगला एक्सपिरियन्स आलेला आहे. सो मी त्यांना आउट ऑफ टेन टेनच देईन.
कारण आत्तापर्यंत तरी मला बेस्ट एक्सपिरियन्स आलेला आहे सगळ्या गोष्टींचं. सो हे झालं ट्रिपबद्दल. आणि तिथे मी माहेश्वर येथे, एक तर मला माहेश्वर येथे जायचं होतं, थोडं मी फास्ट बोलते कारण मला खूप साऱ्या गोष्टी कव्हर करायच्या आहेत. एक तर माहेश्वर येथे मला जायचं होतं खूप आधीपासून. सचिन मला म्हणत होते की तू एकदा जाऊन आली पाहिजेत, कारण नेहमी मी नेहमी माझं त्यांच्याशी कॉलवरती किंवा व्हिडिओ कॉलवरती बोलणं झालेलं आहे. एखादी डिझाईन असू दे जी मी द्यायची असेल किंवा त्यांच्याकडच्या काही डिझाईन असतील ज्या त्यांनी मला पाठवतात नेहमी की ही तुम्ही दाखवा, किंवा मला काही सजेस्ट करायचं असेल तर हे, किंवा लूमवरती काम कसं चाललंय किंवा डिझाईन कशा बनतायत, त्या व्यवस्थित बनतायत की नाही त्या, किंवा त्यांच्याकडच्या काही नवीन डिझाईन असतील तर त्याच्यात आपण काय करू शकतो, ह्या सगळ्या गोष्टी नेहमी फोनवरती व्हिडिओ कॉलवरती चालल्या. पण भेटायचं सचिन मला नेहमी म्हणायचे की तू एकदा जाऊन बघून ये, भेटून ये, काम कसं चालतंय, किंवा बाजू अजून काही गोष्टी तू त्यांना सजेस्ट करू शकतील, अजून तुला समोरासमोर शिकण्यासारख्या होतील. मग त्यांना तरी सुट्टी मिळत नव्हती तशी, आणि आरवला ठेवून जाणं अवघड होतं कारण ते माहेश्वरला फक्त आम्हाला जायचं होतं. बट त्यावेळी त्यांनी ट्रिप बुक केली ऑगस्टमध्ये. आम्ही ठरवलं की मी म्हटलं की असं ग्रुप टूरमधूनच जाऊन येते, जेणेकरून ते सगळं सिक्युअर राहील आणि मला प्रॉपर भेट देता येईल. मग मी त्यांना पण सांगितलं होतं की मी ऑगस्टमध्ये आम्ही बुक केली होती, मी जाणार ते डिसेंबरला. तर मग तेव्हा म्हटलं ठीक आहे. आणि डिसेंबरमध्ये आणि मेन उज्जैनला मला जायचं होतं, ज्योतिर्लिंग जे आहे तर तिकडे. तर ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये कव्हर होणार होत्या आणि खूप सुंदर, म्हणजे पहिला दिवस अतिशय सुंदर गेला. अहिल्याबाई होळकर यांचा जो राजवाडा आहे, त्यांचे कार्य कसं चालत होतं, त्यांना कसं प्रशिक्षण दिलं गेलं, त्यांची महती काय आहे, त्यांनी किती सुधारणा केल्या, अखंड भारतमध्ये त्यांनी किती देव देऊळ जे आहेत, मंदिरं जे आहेत ती दुरुस्ती केली, किती किती गोष्टी त्यांनी केल्या, ह्या सगळ्या गोष्टी शिकायला मिळाल्या. आणि त्यावेळी वाटलं की आपण म्हणजे किती नशीबवान आहोत की अशी राणी आपल्याला भेटली होती. त्यानंतर जे इंदोर आहे ते फिरलो होतं, जसं की छप्पन दुकान जिथे स्ट्रीट फूड होतं. आणि असं होतं की दुपारी ज्या वेळाने जेवलो होतं त्याच्यामुळे तिथे जास्त खायला गेलं नाही, म्हणून मी एक दाबेली खाल्ली होती. सेकंड डेला आम्ही मांडू महूला भेट दिली होती आणि तिथे पण खूप सुंदर होतं. आणि नाही, सेकंड डेला आम्ही माहेश्वर येथे भेट दिली होती, ओंकारेश्वर आणि माहेश्वर केलं होतं. नर्मदा घाटच्या इथे फिरलो. त्याच्यानंतर जो नर्मदा घाटचा परिसर आहे तो वेळेला जिथे खूप सारं शूटिंग झालं होतं, मग तिथली खूप सारी माहिती घेतली. राजवाडा जो आहे तिथला दरबार, ह्या सगळ्या गोष्टींची तिथे माहिती घेतली. खूप सुंदर अनुभव होता. माहेश्वर येथे जाऊन माझे जे मॅन्युफॅक्चरर आहेत त्यांनाही मी भेटले, कारण तिथे काही एका ठिकाणी शॉपिंग करत होते सगळ्या, मग तेवढ्यात मी जाऊन भेटून आले. आणि तिथे काही एक डिझाईन मी ज्यांना सजेस्ट केली होती तर त्याचं काम सुरू होतं, त्या गोष्टी ते दाखवत होते की हे असं असं सुरू आहे. आणि काही गोष्टी मला एक दोन क्लिअर करायच्या होत्या, कारण कधी कधी हे काम करताना खूप सारे चॅलेंजेस येतात आणि आपण अनएक्सपेक्टेड आपण असतो त्या गोष्टींसाठी की हे असं कसं झालं, तर त्याही गोष्टी काही होत्या त्या मला तिथे क्लिअर करायच्या होत्या. त्या ते करून मग आम्ही परत आलो. तोही दिवस मस्त होता. तिसऱ्या दिवशी जे आम्ही गेलो होतो जिथं महू मांडू ज्याच्यामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जी जन्मस्थळ आहे आणि त्यांच्या ज्या अस्थी जिथे ठेवलं ते अतिशय सुंदर ठिकाण आहे. म्हणजे इतकी शांतता आहे तिथे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे जे कार्य केलेलं आहे, त्यांची कामगिरी, ह्या सगळ्या गोष्टी तिथे तुम्हाला अनुभवायला मिळतात. तिथे पूर्ण असं एक वॉलवरती ना सगळं असं छान आक आकारून वगैरे ठेवलेलं आहे. म्हणजे व्यवस्थित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान जेव्हा हस्तांतरित केलं तेव्हाचं ते चित्र, ते ह्या अशा गोष्टी छान कोरून ठेवलेल्या आहेत. त्याची त्यांच्या फॅमिलीचं हे वगैरे खूप मस्त बघण्यासारखं आहे. त्यांच्या अस्थि कलशमध्येच ठेवलेल्या आहेत. असं वाटतं की हे एवढं ठिकाण म्हणजे तुम्ही गेल्यानंतर त्या वाईब्स तुम्हाला जाणवतात, त्या पॉझिटिव्ह वाईब्स तिथे तुम्हाला मिळतात. त्यानंतर मग आम्ही तिथून संध्याकाळी परत आलो आणि विचार केला त्या दिवशी सराफा बाजारला जायचा, पण ते नाही शक्य झालं. दुसऱ्या दिवशी मग आम्ही ज्यो जे ज्योतिर्लिंग आहे उज्जैन, इतका मस्त अनुभव आहे तो ज्योतिर्लिंगचा. म्हणजे आयुष्यात एकदा तरी उज्जैनला जाऊन यावं. एक म्हणतात ना, पूर्ण भारताचं ते मध्य ठिकाण आहे असं आम्हाला तिथे सांगितले. जी कर्करेषा आहे ती तिथून गेलेली आहे आणि ते इतकं पॉझिटिव्ह वाईब्स देतं तुम्हाला. म्हणजे मी तिथून आल्यानंतर मी स्वतःमध्ये बदल जा जाणवत होतो आणि आमचं दर्शन इतकं भारी झालंय ना तिथं, म्हणजे असं वाटत होतं की दीड दोन तास जातील की काय, पण नाही. आणि एंट्रीला जाताना एवढे सुंदर देवतांची चित्र हे आकारलेले आहेत, मूर्ती, सप्तर्षींची मूर्ती. आम्हाला तिथं मोबाईल अलाउड नव्हता, त्याच्यामुळे आम्ही मोबाईल घेऊन गेलो नाही, कारण तिथले प्रोटोकॉल बदलत राहतात, कधी मोबाईल ठेवावा लागतो, कधी घेऊन गेलं तरी चालतं, पण आम्ही मोबाईल ठेवून गेलो होतो. त्यामुळे तिथलं काही जे फोटोज टूर मॅनेजरने घेतले होते ते मी काही इथे फ्लॅश करेन तुम्हाला. पण खूप सुंदर अनुभव होता तो, खूप मस्त अनुभव होता. म्हणजे उज्जैनला एकदा तरी जाऊन यावं, महाकालेश्वरचं दर्शन घेऊन यावं. आणि जी भस्मारती आहे, जर तुम्हाला पॉसिबल झालं तर नक्कीच भस्मारती तुम्ही तो अनुभव घ्या. आम्ही व्ही आर थ्रू घेतला, खूप खूप मस्त होता, अंगावर काटे येतात तो अनुभव घेताना. आणि दर्शन इतकं सुंदर झालं ना, आम्ही उभं राहिलेलो आणि समोर एकदम म्हणजे क्लिअर, असं नाही की धक्काबुक्की होते किंवा काय. त्यानंतर सराफा बाजारला त्या रात्री गेलो आम्ही, तिथे पण भरपूर म्हणजे ऑलमोस्ट सगळ्याच गोष्टी आम्ही खायच्या ज्या ट्राय केल्या. तिथलं की गराडू हे फेमस आहे, मस्त होतं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी एंडिंगच्या दिवशी जे होतं तर आम्हाला एक मंदिर आणि खजराना गणेश मंदिर आणि अजून गोष्टी होत्या, तर त्या तिथे दाखवल्या. एक जे होतं कालभैरव मंदिर जे आहे, तर तिथे फक्त थोडंसं गर्दी खूप आहे, म्हणजे तिथल्या मॅनेजमेंटचा जो दोष म्हणेन मी, कारण इतकी गर्दी, इतकी प्रचंड गर्दी, त्यात अमावस्या होती, म्हणजे आम्ही सव्वा तीन तास तिथे होतो, पण दर्शन खूप सुंदर झालं तिथे सुद्धा, की असं असं धकडून धक्का धरून असे काढले नाही, पण खूप सुंदर दर्शन झालं. आणि फायनली म्हणजे जी एनर्जी तुम्हाला हवी असते तर ती मी घेऊन आली. म्हणजे खूप सुंदर वाटतं जेव्हा हे ज्योतिर्लिंग तुम्ही करता. माझ्या आयुष्यातले पहिले दोन ज्योतिर्लिंग झालेले आहेत, खूप मस्त वाटलं, खूप छान अनुभव होता. आणि शॉपिंगचं जर म्हणाल तर मी सांगेन, आणि मी सॉरी मी खूप फास्ट बोलले, कारण लेंथी व्हिडिओ झाला असता मी जर खूप हळूहळू बोलले असते तर. आता ही जर साडी ही कलेक्शनमध्ये अगोदरच आलेली आहे, सुंदर कलेक्शन आहे आणि याच्यामध्ये खूप सारे कलर्स आहेत.
जसं मी मध्ये एक मोठ्या बुट्ट्याची साडी दाखवली तर त्याच्यामध्ये छान दोन्ही साईडला स्मॉल बॉर्डर आहे, हा पदर आहे, पदरावरती अशी शंकरपाळीच्या आकारातली बुट्टी आहे, पण त्याला डिझाईन आहे, पानबुट्टी आपण म्हणू शकतो, जे आपण चौकोन उभा असा जो असतो त्याला आपण पानाच्या आकाराचा जेव्हा बोलतो ना तर ते. तर ही सुंदर साडी, याच्यामध्ये कलर्स आहेत, पण मी जिथून आता साड्या घेऊन ज्या मी दाखवते तर त्याच्यामध्ये कलर्स अवेलेबल नाही आहेत, ते सिंगलच कलर आहेत. आणि जेव्हा ते कलर्स अवेलेबल तेव्हाही म्हणजे पॉसिबिलिटी खूप कमी आहे, पण तरीसुद्धा मी ते पिक करून घेऊन आले की जर मला पॉसिबल झालं तर मी ते कलर्स बघू. आता त्यामध्ये ही मस्टर्ड कलरची जी साडी आहे ही डिझाईन तुम्ही नाही बघितली असेल, मी माझ्या कलेक्शनमध्ये याच्या अगोदर खूप सुंदर डिझाईन करून दिलेली आहे. आणि याच्या बॅट पाठीमागचं प्युअर सिल्क साड्या अशा ओळखायच्या जिथे ही डिझाईन पुढची जी असते ती सेम पाठीमागे तुम्हाला असते, इथून धागे वगैरे निघालेले नसतात, तेव्हाच ती sari pure silk pure handloom sari असते. आतल्या साईडला काही काही धागे धागे असतात ना तर ती पॉवरलूम साडी अशी म्हणायची. एखादा दुसरा निघाला तर ती ठीक आहे, ते हँडलूमचंच काम आहे, पण सगळेच जर धागे असे निघालेले दिसत असतील ना किंवा ते कात्रीने कट केल्यासारखे वाटतात, इथे जर बुट्टा असेल तर त्याचंसुद्धा पाठीमागे असं कात्रीने कट केल्यासारखे वाटतात, तर ते पॉवरलूम साड्या आहेत, त्या हँडलूम नाही. तर ही सुंदर अशी मस्टर्ड कलरमधली साडी घेऊन आले मी, पूर्ण प्लेन साडी आहे. मला एका गोष्टीसाठी हवी होती, मी नेसेन तेव्हा नक्कीच दाखवेन. आणि त्याचा जो ब्लाऊज पीस आहे तर तो कॉन्ट्रास्ट आहे मरून कलरमध्ये, खूप इतका फ्रेश आणि इतका छान कलर आहे ना हा. त्यानंतर प्युअर सिल्क साड्या ज्या असतात तर त्यामध्ये ही व्हाईट जरीचं काम आहे आणि याच्यावरती चंद्रकोरची डिझाईन आहे. आता ही जी डिझाईन ही बॅक साईडला बघा तुम्हाला तशीच दिसेल, हे बघा असं. जर अशा पॉवरलूम असतात तर ते सगळे डिझाईन ज्या हे असतात जरी तर ते अशा पसरलेल्या असतात आणि कात्रीने कट केले असतात, तर इथे जर एखादा दुसरा धागा तुम्हाला दिसत असेल ना तर ते हँडलूमचं काम आहे. आणि ह्याची पाठीमागची बॉर्डर बघते. आणि cotton silk pure handloom cotton silk साड्यांपेक्षा pure सिल्कच्या ज्या असतात माहेश्वरीच्या खूप म्हणजे खूप लाईट वेट असतात, तुम्हाला असं वाटणार सुद्धा नाही की त्या तुम्ही नेसल्या आहात. आणि ग्लेज तर इतकी जास्त असेल ना, आता तुम्ही बघत असाल किती सुंदर ग्लेज आहे याच्यावरती. आणि याचा ब्लाऊज रनिंग येतो, याचा पदर जो आहे तो असा आहे. आणि सगळ्यामध्ये मला हा कलर खूप भारी वाटला, खूप म्हणजे खूप. आणि त्यानंतर एक साडी अशी की ह्यामधले मी अजून दोन तीन कलर दाखवले होते, ज्याच्यामध्ये लेमन कलर होता, ज्याच्यामध्ये एक पर्पल व्हाईट कलर होता आणि ज्याच्यामध्ये पर्पल पिंक पण होता, नाही पर्पल येलो, पर्पल व्हाईट आणि पर्पल हां पिंकच होता. आणि त्यामध्येच ते जे बेस होतं तर ते वेगळ्या धाग्यामध्ये होतं आणि हे जे आहे ते पेस्टलमध्ये आहे, तर तेही मी परत आणते.
काही दिवसामध्ये माझ्याकडे ते कलेक्शन परत येईल, तेही मी तुम्हाला दाखवेन. आता हा जो आहे ना हा ब्लाऊजचा भाग आहे या साडीचा, जो की प्लेन आहे आणि थोडेसे स्ट्रीप तुम्हाला दिसतात, पण साडीमध्ये ह्या अशा स्ट्रीप आहेत, चेक्स जे आपण म्हणतो. खूप सुंदर कलेक्शन आहे, नवीन आहे हे कलेक्शन. आणि त्याचा पदर जो आहे तो असा आहे. हे प्युअर हँडलूम माहेश्वरी कॉटन सिल्कमध्येच येतं, तर हेही मला आवडलं. तिन्ही साड्या मी वेगवेगळ्या घेऊन आले. असं दिसतं, खूप सुंदर. तिथे एवढी खरेदी केली बायकांनी माझ्यासोबत ज्या होत्या, म्हणजे तुम्ही विचारही करू शकणार नाही, इतकं इतकं प्रत्येकीचं बॅग भरली होती आणि माझी एकही झाली नव्हती. मला म्हणजे मला तर माहिती आहे की कोणत्या साड्या कशा आहेत किंवा किती डिझाईन्स आहेत, पण मला थोडं युनिक पाहिजे होतं म्हणून ह्या तीन घेऊन आले मी, कारण त्यांची बॉर्डर युनिक आहे, त्यातलं डिझाईन काम जे आहे ते खूप वेगळं आहे, ग्लेज वेगळी आहे. आणि प्युअर सिल्क माहेश्वरीमध्ये माझ्याकडे अगोदरच्या ज्या आहेत पण अशी नव्हती ज्याच्यामध्ये ही चंद्रकोरची छान डिझाईन. आता नवीन एक डिझाईन मी घेऊन येते आणि लवकरच ती पण लॉन्च करेन मी. त्यातले कलर्स मी बनवायला दिलेले आहेत, ती लवकरच मी दाखवेन तुम्हाला डिझाईन. तीही खूप सुंदर आहे आणि तुम्हालाही ती आवडेल. ह्या गोष्टी आणि बॅग्स घेऊन आले सगळ्यांसाठी ज्यूटच्या, ज्या इथे म्हणजे मुंबईमध्ये मी एका मॉलमध्ये ज्यूटच्या बॅग घेतल्या होत्या, ज्या म्हणजे नीताला मी प्रेझेंट केली होती आणि ती तेव्हा जवळजवळ दीड हजार दोन हजारच्या आसपास होती. आणि मी आम्ही तिथे जिथे बनतात नंतर तिथे गेलो होतो, तिथं जी बॅग मी नीताला गिफ्ट केली होती ती फक्त इथे साडेतीनशेला मिळाली आणि बाकी मग लॉंग होत्या ज्या पाचशेच्या दरम्यान होत्या. मग मम्मीसाठी, ताईंसाठी, तन्वीसाठी आणि राजश्रीसाठी सेम बॅग्स घेऊन आली ज्यूटमध्ये. राजश्रीसाठी आणि तन्वीसाठी छोट्या, ताईंसाठी आणि मम्मीसाठी मोठ्या आणि माझ्यासाठी मी घेऊन आली. तर ह्या त्या आहेत. ही जी आणली ही माझ्यासाठी घेऊन आली मी, त्याच्यावरती पण छान मॅच होते. मम्मीला माझ्यासारखं सेम कलर घेऊन आली. ही ही राजश्रीसाठी घेऊन आली, ही ताईंसाठी घेऊन आली बेज कलरमध्ये, कारण माझ्याकडे असा एक कलर आहे ती त्यांना आवडली होती. ही तन्वीसाठी घेऊन आली, छान कलरफुल. तर ह्या चार बॅग्स आणि उज्जैनचा महाप्रसाद आणि जिरावन मसाला मी आणला होता आणि मी विसरले होते तो लगेज बॅगमध्ये ठेवायचा आणि ऑलमोस्ट आमच्यातले बहुतांशी लोक विसरले लगेज बॅगमध्ये ठेवायचा आणि सगळ्यांचा जो जिरावन मसाला होता तो एअरपोर्टवरती काढून घेण्यात आला, कारण मसाला अलाउड नाही अस नसतो आपल्याकडे चेक इनमध्ये. तरी पण ते पोलीस होते, ते खूप चांगले होते. त्यांनी कितीतरी वेळा म्हटलं की तुम्ही लगेजमध्ये टाका, कोण तुमच्या ग्रुपमध्ये अजूनही सिक्युर चेक इन करत असतील तर तिथे त्यांना त्यांच्याकडे द्या, एका बॅगमध्ये सगळ्यांनी टाका. पण सगळे ऑलमोस्ट ज्यांनी सिक्युरिटी चेक पास केलं होतं आणि बॅग सगळ्या सबमिट झाल्या होत्या, त्यामुळे ते नाही झालं पॉसिबल. बट मी माझे जे मॅन्युफॅक्चरर आहे त्यांना रिक्वेस्ट केली की तुम्ही प्लीज मला हे मसाले पाठवा, कारण ते खूप छान असतात, टेस्टला खूप मस्त असतात. आपण सलाडमध्ये, पकोड्यामध्ये किंवा जे काही चाटचे आहेत, जेव्हा प परोठे असू दे, सगळ्यामध्ये आपण वापरू शकतो. तर ते मी आल्यानंतर मी दाखवेन. आणि मागवण्याचं तुम्हालाही ऑनलाईन ते मिळू शकतात, म्हणजे कुणालाही मिळू शकतात, पण मी तिथले जे सुट्टे असतात ते मला हवे होते पॅकपेक्षा.
तर ती मिळतील नंतर. तर ही अशी होती आणि ट्रिप खूप सुंदर गेली, खूप मस्त गेली. एकदा तरी अनुभव घ्यावा उज्जैनमध्ये, खूप सुंदर अनुभव येतो. खूप म्हणजे खूप, म्हणजे तुम जसं तुम्हाला असं वाटतं ना हेवी वाटते तुम्हाला, किंवा एक असं वाटतं की खूप स्ट्रेस आहे किंवा आयुष्यामध्ये हरलोय आपण, तर अशा ठिकाणी जावं जिथे व्हायब्रेशन्स खूप हाय असतात आणि ज्या तुम्हाला एक पॉझिटिव्हिटी देऊ शकतात. आणि मला ते उज्जैनमध्ये मिळालं आणि खूप सुंदर अनुभव होता. तो मी आता एवढा एक्सप्लेन करू शकत नाही आहे जेवढा मी अनुभवलेला आहे, पण खूप सुंदर होता. आयुष्यामध्ये अशा गोष्टी व्हाव्यात नक्कीच. तर हे असा पूर्ण tripचा माझा अनुभव होता जो मला वाटलं की मी शेअर करावा तुमच्याशी. शॉपिंग पण एवढीच केलेली, जास्त शॉपिंग नाही करता आली. राजनंदिनीसाठी पण मी एक ड्रेस घेऊन आले आणि बाकी मग काही गोष्टी आणलेल्या आहेत ज्या ठेवल्या, म्हणजे गजब पण मिळाले तिथं, ते पण घेऊन आली. आणि मैत्रिणीला पण मी गिफ्ट घेऊन आली, ते आता त्यांना देऊन आली. माहेश्वरीची एक साडी आणि ला लाडूंचा जो प्रसाद होता तिथला शुद्ध घीमध्ये बनवलेला बेसन, रागी आणि अजून तीन आहेत, तीन असे मिळतात लाडूमध्ये तिथे, तर ते त्यांनाही खूप छान वाटलं. तर अशी ही ट्रिप होती. आणि हा जो माझा व्हिडिओ आहे तुम्हाला आवडला असेल लाईक करायला विसरू नका, लाईक आणि हाईप करायला सुद्धा विसरू नका. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय आणि thank you so much. तुम्ही माझ्या व्हिडिओजना, शॉर्ट व्हिडिओजना खूप चांगला प्रतिसाद देत आहात, त्याबद्दल म्हणजे खूप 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 धन्यवाद. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटते. आणि खूप फास्ट बोललेली आहे, नाहीतर मी एकदम हळू बोलले असते तर तीस मिनिटाचा व्हिडिओ झाला असता. तर मग चलो बाय बाय, खुश राहा आणि मस्त राहा.